नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली आहे 7084 क्विंटल. किमान दर आहे 4321, कमाल दर आहे 4800, सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली 694 क्विंटल. किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले 880 क्विंटल. किमान दर आहे 4070, कमाल दर आहे 4800, सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये. यापुढील बाजार समिती आहे अंबेजोगाई, जिल्हा बीड. आवक आले 200 क्विंटल. किमान दर आहे 4541, कमाल दर आहे 4731, सर्वसाधारण दर आहे 4000.